नमस्कार मंडळी, एक छानसा अजून एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे रांगोळीचा. इथं मी आज पाटावरच रांगोळी काढून घेते, कारण बाहेर खूपच थंडी आहे, म्हणून मी आज पाटावरच रांगोळी काढणार आणि हाच पाट इथं बाहेर ठेवणार आहे. आधी तर आपल्याला पांढऱ्या रांगोळीनं तीन पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्या पाकळ्याच्या मधोमध आपल्याला पिवळा कलर आणि हिरवा कलर देऊन द्यायचा आहे. असे तीनच पाकळ्या करायच्या आहेत आपल्याला. तर यामध्ये आपल्याला पिवळा कलर आणि हिरवा कलर घ्यायचा आहे. तर तुम्हाला जो कलर आवडेल ना तो कलर तुम्ही घेऊ शकतात. इथं मला पिवळा कलर आणि हिरव्या कलरचं कॉम्बिनेशन जर आवडलं म्हणून मी इथं पिवळा आणि हिरव्या कलरचा इथं उपयोग केलेला आहे. हवं असल्यास तुम्ही लाल कलर पण यामध्ये भरू शकतात किंवा लाल पिवळ्यामध्ये किंवा हिरवा पिवळामध्ये, जसं मी करणार आहे तसं. तर तुम्हाला जो कलर आवडेल तशा पद्धतीनं तुम्ही कलर त्यामध्ये भरू शकतात. आपण जेव्हा रांगोळी काढतो ना त्यामध्ये कुठलाही कलर टाका, मी रांगोळी खूपच आकर्षक दिसत असते, कुठलीही असं मग ती. त्यामध्ये आधी तीन पाकळ्यामध्ये मी अर्ध्या भागामध्ये पिवळा कलर घालून घेतला आहे आणि त्याच्याच दुसऱ्या साईडला म्हणजे त्याच पाकळीमध्ये हाफमध्ये हिरवा कलर घालून घेतला आहे. या ठिकाणी मी बॉटल ग्रीन कलर घेतला आहे. तुमच्याकडे पॅरोट कलर जर असेल तुम्ही पॅरोट कलर किंवा बॉटल ग्रीन कलर किंवा थोडेसे शेड भेटता वेगवेगळे, तसे शेड तुम्ही त्यामध्ये वापरू शकतात. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलर तुम्ही इथं भरा. आता तीन पाकळ्या केल्या ना त्याच्या मधोमध सेंटरला आपल्याला तीन लाईन ओढून घ्यायची आहेत. एक मोठी ओढून घ्यायची मधली सेंटरची आणि दोघी साईडच्या दोन आहेत त्या छोट्या घालून घ्यायच्या आहेत. आणि अशी एक डिझाईन आपली तयार होते. आता जे वरचे टोक आहे तिथं आपल्याला एक एक डॉट ठेवून द्यायचं आहे, म्हणजे एक तुर्या प्रकारची अशी ही रांगोळी दिसायला खूप सुंदर दिसते. त्यात छोटे छोटे डॉट ठेवून द्यायचे आणि बोटाच्याच मध्ये थोडंसं आपल्याला हाफ सर्कल म्हणजे एक सर्कल तयार करून घ्यायचं आहे छोटंसं. आता जिथं आपण तुरे तयार केलं होतं ना त्याच बाजूला आपल्याला एक हार्टचं चिन्ह म्हणजे बदामाचं चिन्ह काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची एक डिझाईन की तुम्हाला कुठली डिझाईन काढायची असेल तुम्हाला साधं एक पान जरी काढलं यामध्ये तरी पण खूप सुंदर दिसते. आपण रांगोळीमध्ये जशी डिझाईन तयार करू तशी ती आकर्षक दिसते. इथं मी बदामाचा सेप काढत आहे तिथं, म्हणजे अजून खूप सुंदर दिसेल असं वाटलं मला बदामाचा सेप काढावं म्हणून मी इथं बदाम इथं काढून घेत आहे दोघी साईडनं. त्याच्या आत आपल्याला राणी कलर भरायचा आहे. आता मी राणी कलर भरला आहे, तुम्ही कुठलाही कलर त्यामध्ये भरू शकतात. राणी भरू शकतात, गुलाबी भरू शकतात किंवा लालही भरू शकतात किंवा केशरी कलर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केशरी कलरचा पण इथं उपयोग करू शकतात. इथं मी तीन पाकळ्यामध्ये पिवळा आणि हिरवा कलर घेतला आहे. असं वाटलं मला आतमध्ये बदामाच्या शेपमध्ये थोडंसं राणी कलर घालावं, अजून चांगलं दिसेल म्हणून मी तर राणी कलर घेतला आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर तुम्ही त्यामध्ये भरू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला तिघी हार्ट्समध्ये म्हणजे बदाम जे काढले आहेत ना आपण तिथं पिंक कलर भरून घ्यायचे आहेत म्हणजे राणी. मधोमध सेंटरला मी कुंकू घालून घेतलं आहे, तर तुम्ही लाल कलर पण भरू शकतात. मी फक्त तीनच कलरचा इथं उपयोग केला आहे. आणि आपण जे हार्ट काढले म्हणजे बदाम काढले ना तिथं आपण साईडला एक मोराचा एक लाईन ओढून घ्यायची आपल्याला. हाफ सर्कल जसं मोराचं तुऱ्या असतं ना तसं आपल्याला मोराच्या शेपमध्ये इथं लाईन ओढून घ्यायची. तिघी साईडनं आपल्याला लाईन ओढून घ्यायची. तिथं आपल्याला पांढऱ्याच कलरनं असं हाफ सर्कलमध्ये जाऊन याला जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारची डिझाईन आपली यामध्ये तयार होते. आता मी अशा पद्धतीनं काढली. तुम्ही फुलं जर काढायची असली तुम्हाला त्या पद्धतीची, तुम्ही तशा पद्धतीनेही त्याचं डिझाईन तयार करू शकता. तर आज माझा कॅमेरा खूपच हलतो आहे, कारण मुलगा मोबाईल पकडत आहे, त्याचं खूपच चालतं. मग मी आज मोबाईल पकडणार म्हणून तो इथं मोबाईल पकडतो, त्यामुळे जरा थोडासा कॅमेरा हलत आहे. तर इथं मी आतमध्ये हाफ सर्कल केले होते ना, तिथंच पांढऱ्या कलरचीच रांगोळी घालून घेणार आहेत, म्हणजे अजून खूप आकर्षक दिसते. आपण कुठली बी डिझाईन वगैरे काढली ना, त्यात जर पांढऱ्या कलरचीच रांगोळी काढली म्हणजे डिझाईन वगैरे काढली तर अजून ती खूप सुंदर दिसते. तर तुम्ही कुठलाही कलर, तुम्हाला पांढरी रांगोळी घालायची नसेल तर तुम्ही कुठलाही कलर त्यामध्ये वापरू शकता, म्हणजे अजून चांगलं दिसेल. आता काठीच्याच मदतीने एखादी काठी जी असेल का कानात घालायची किंवा माचीसची काडी किंवा अगरबत्तीची काळी जर असेल ना, त्यानेच आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची, म्हणजे डबल लाईन तयार करून घ्यायची. मला कुठलीही डिझाईन जर कधी केली ना, मी डबल लाईन त्याला ओढत असते किंवा बोटानं जरी बोट फिरवलं ना त्यावर तरी खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीच्या रांगोळ्या मला खूप आवडतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. म्हणून प्रत्येक रांगोळीमध्येही मी डबल लाईन ही ओढून घेत असते, म्हणजे अजून खूप सुंदर दिसते. अशा पद्धत दररोज काढण्यासाठी किंवा आता मार्गशीर्ष महिना चालू होत आहे, त्यामुळे तुम्ही ह्या छोट्या मोठ्या रांगोळ्या तुम्ही दारासमोर काढू शकतात, खूपच सुंदर दिसतात. प्रत्येक लाईन आपल्याला डबल लाईन ओढून घ्यायची. जिथं आपण तीन पाकळ्या तयार केल्या होत्या ना, तिथेसुद्धा आपल्याला लाईन ओढून घ्यायची. आणि जे आपण इथं मोराचा शेप काढला होता तिथं तिथं आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचे. कमीत कमी कलरचा इथं उपयोग केलेला आहे. खूप सुंदर दिसते हळदी कुंकू टाकल्यामुळे. मस्त आपली रांगोळी इथं तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या शेअर व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.